मी स्वतःकडेच बघतो, मला पूर्णपणे जाणीव आहे की प्रदेशाध्यक्ष म्हणून जसं काम करायला पाहिजे तसं काम मी करू शकलो नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. याला कारणं अनेक आहे, ते कारणांचे कारणं सांगत बसत नाही, परंतु सगळी सोंगं करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. पण मित्रांनो, मी 4.5 वर्ष प्रदेशाध्यक्ष असताना प्रचंड अडचण असताना सुद्धा अनैतिकतेचा आणि भ्रष्टाचाराचा एकही रुपया मी कधी स्वीकारला नाही, म्हणून मी कमी काम करू शकलो. आणि मी जाहीरपणे सांगतो की माझ्यापेक्षा चांगलं काम कोणी करत असेल, चांगलं पळणारा कोणी कार्यकर्ता असेल तर त्याच्याकडे ते पद द्यावं, कारण संघटनेच्या नव्या उभारणीसाठी एका चांगल्या नेतृत्वाची सुद्धा गरज आहे आणि ती सन्मानानं मी त्याच्याकडे देण्यासाठी तयार आहे. मी कार्यकारिणीला आणि साहेबांना विनंती करतो की ते पद आपण जाणीवपूर्वक, काळजीपूर्वक कुणाकडेही द्या, मला त्याची काही अडचण नाही. कार्यकर्ता म्हणून मी आयुष्यभर साहेबांसोबतच काम करणार आहे. मला काही आमदार, खासदार, मंत्री व्हायचं नाही, कारण माझ्या गावातली ग्रामपंचायती जागासुद्धा राखीव आहे, जिल्हा परिषद राखीव आहे, आमदारकी राखीव आहे, खासदारकी राखीव आहे. त्याच्यामुळं मी घराच्या दामवांना जसं म्हटले का राख केली पाहिजे, आता राख करून ती संघटनेला लावून संघटना मोठी होणार नाही आमच्यासारख्यांची. आम्हाला कुटुंब सांभाळावंच लागणार आहे, दुसरा पर्याय नाही आहे. कुटुंब सांभाळून जेवढा वेळ देता येईल तेवढा आम्ही देणार. त्याच्यामध्ये.